संपूर्ण देश हा 22 जानेवारीला अयोध्या येथे होणाऱ्या रामललांच्या प्राणप्रतिष्ठा सोहळ्याच्या ऐतिहासिक उत्सवाच्या तयारीस लागलाय. प्रत्येकाला अयोध्येला जाणं शक्य होणार नसल्यानं जो तो आपल्या परीनं या ऐतिहासिक क्षणांचा साक्षीदार होण्यासाठी प्रयत्न करीत असताना अहमदनगर जिल्ह्यातील राहुरी तालुक्यात असलेल्या टाकळी मिया येथे 108 कुंड अतिमहारुद्र यज्ञ सोहळ्याचं आयोजन करण्यात आलंय. 13 एकर क्षेत्रातील महारुद्र यज्ञ सोहळ्यात 423 जोडप्यांनी सहभाग नोंदविला असून श्री श्री महंत योगी त्यागी नाथजी महाराज नरसिंगपूर मध्य प्रदेश व श्री शनी पीठाधीश बालनांदेश्वर महाराज अयोध्या यांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी संगीतमय शिवमहापुराण, साप्ताहिक ज्ञानयज्ञ, रासलीला वृंदावन धाम अशा विविध धार्मिक कार्यक्रम हाती घेतले गेले आहेत. या यज्ञ सोहळ्यास देशभरातील अनेक साधू संतांसह दररोज सुमारे 10 ते 20 हजार भाविक हजेरी लावत असून भाविकांनी टाकळी मिया येथे सुरू असलेल्या 108 कुंड अतिमहारुद्र यज्ञ सोहळ्याचा लाभ घ्यावा असं आवाहन यज्ञ सोहळ्याचे आयोजक रवी मोरे यांनी केलंय.
ह्या यज्ञाचा ह्यो 108 कुंडी अतिमहारुद्र यज्ञ आम्ही आयोजन केलेलं आहे आणि हा यज्ञ करण्यासाठी 3 महिन्यापासून कमीत कमी तयारी चालू आहे. 3 महिन्यापासून ही जी यज्ञशाळा आपल्याला दिसती, या यज्ञशाळेचं काम कमीत कमी 1.75 महिने चाललंय. याचे सर्व कारागीर हे बिहारमधून आलेले होते आणि श्रीराम जन्मभूमीत 22 तारखेला तिथं श्रीराम प्रभूंची मूर्तीची स्थापना होत आहे. त्याचं औचित्य साधून आम्ही या ठिकाणी या यज्ञाचं आयोजन केलेलं आहे, कारण की सर्व लोक अयोध्येला जाऊ शकत नाही, म्हणून आम्ही सर्व लोकांना इथं आवाहन केलं का 22 तारखेला या यज्ञाची पूर्ण आहुती आहे आणि यज्ञशाळा जी केलेली आहे ती 1 एकर मध्ये आहे आणि हा पूर्ण परिसर 4.5 एकर, समोर 8 एकर आणि तिकडे पार्किंग व्यवस्था ही 10 एकरामध्ये केलेली आहे. कमीत कमी 15 ते 20 हजार भाविक दररोज या ठिकाणी येऊन या यज्ञाचा लाभ घेत आहेत. 108 जोड्या या जे 432 जोड्या या यज्ञामध्ये बसलेल्या आहेत आणि दररोज सकाळी काशी, वृंदावन, नाशिक अशा तीर्थ ठिकाणावरून आलेले ब्राह्मण लोक, ब्राह्मणगण वेदपठण करतात आणि त्या यज्ञामध्ये आहुती घेतात आणि ह्या भागाचा विकास व्हावा, ह्या भागाची रोगराई नष्ट व्हावी, हे भाग सुजलाम सुफलाम व्हावा याकरता हा यज्ञाचं आयोजन केलेलं आहे.
या ठिकाणी येणाऱ्या भाविकांकरिता 24 तास भंडारा देखील चालविला जात असून देशभरातील 13 आखाड्यांमधील साधू तसेच पुरोहितांच्या साक्षीनं रामललांच्या प्राणप्रतिष्ठा सोहळ्याच्या निमित्ताने सुरू करण्यात आलेला हा भव्य 108 कुंड अतिमहारुद्र यज्ञ सोहळा जिल्ह्यात प्रथमच भरविला गेल्यानं या ठिकाणी जणू कुंभमेळ्याचं स्वरूप आलं आहे. याविषयी SNEWS MARATHI वाहिनीनं टिपलेली क्षणचित्रे.